आम्हाला संडास मध्ये बसला काय जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची ही चुरू संस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायाने आपल्याला शिकवलंय का ह्या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही सुद्धा बोलली माझे राज्यसभेमध्ये त्या राजेंद्रराव राऊत आमदाराला तसं त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला इचारा माझ्या आई बापाला पण माहिती आहे माझ्या बायकोला पण माहित आहे आता माझ्या बायकोरी आई बापान काय गेले तुम्हाला काय बोललेत का मी तरी काय बोलतोय का आता बार्शी तालुक्यातले मराठ्याचे पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असता तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जात आणि तुम्ही म्हणता या माझ्या गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्रराव त्याच्या दाराचा आहे कसा भाग आहे दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी कुमकुमी जर असाल तर राजा राव त्याच्या दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रमाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा या टार्गेट करून या कालावधी ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाच्या पण मराठेचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असल हे जर पाप असल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजून पोरांसाठी लढत असाल इमानदारीन ह्या प्रश्नाची जर उत्तर या महागाव विकास आघाडीला तुम्ही एक झुक माफ दिले लोकसभेला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे गौरव मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीस आणखीन कोण की एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानलो तुम्ही राजकीय संन्यास राजा गौरवचा राजहेब आपला राजकारणाचा संबंध आहे मी जर नाही लिहून ना घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही या तिघांकडून लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडून आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊत घरानं राजकारणापासून आले फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढो आणि या मराठा समाजाची प्रमाणित मानलं बरेच दहा वीस एकर जमिनी राहिली तरी चालत आजची इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी पिऊ आणि सगळ्या प्रमाणिक भूमिका घ्या तुम्हाला भोसलेचा खुला फुला हातो माझ्या घरी पेड्याचा घास भरवतो फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा हे काम केलंय विभाग आहे मराठ्याचा या भागाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमच्या का हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब राजेदा जातो त्यांना सहाय मागतो जर नाही सह्या तर परिषद येतो करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला डावचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त साहणार घर नाही आणि खडोजी खोपड्याच्या भूमिकेत जर येईल

फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण प्याळा भरवी खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा भरवा लागल की राजा भाऊ रोज आहे कुवान मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्टे राजा रोज छान